आजच्या भागामध्ये आपण पार्ट सेवन एट असं काही करणार नाहीत. पार्ट सेवन एट नंतर येणार आहे दोन तीन दिवसानंतर. पहिला याचा बाकी स्टडी करा. दुसरी गोष्ट, आज आपण ज्या गोष्टीविषयी माहिती घेणार आहोत, शंभर टक्के पाणी मिळतंच का, ते झाडं कोणते असावेत, काय असावं, तुम्हाला शंका आली असेल, झाडाचं नाव घेतलं, आता हे बी काही वेगळं सांगते का? आपले पहिले व्हिडिओ आहेत झाडावर आणि त्या झाडापाशी पाणी असतं, ते कसे असावेत, काय आहेत, सविस्तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक एक गोष्ट सांगितलेली. शेवटच्या टप्प्यात बी काय आठवलं ते सांगितलेलं आहे. असं काय करू नका, व्हिडिओ अर्ध्यात बघा, ओके सर नमस्कार आणि मी व्हिडिओ पाहिला, छान व्हिडिओ. व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत बघा, भले कमेंट नंतर करा, लाईक नंतर करा, पण पहिलं तुम्हाला त्याच्यात काय सांगितलंय ते व्यवस्थित बघा आणि नंतरच मग कमेंट करा. मला असं वाटतं पहिल्यापासून जो शेवटपर्यंत व्हिडिओ बघल तो मला आम्हाला इथं कळतो कोण बघतो कोण नाही बघत. तर मला असं वाटतं त्याच्यातून बरीचशी माहिती, मग तुम्ही व्हिडिओ गेल्या गेल्या लगेच कमेंट येते, सर ओके व्हिडिओ भरपूर छान आहे. म्हणजे दहा मिनिटाचा व्हिडिओ एक मिनिटात झाला, म्हणजे पाहायचा झाला, मला हे कळालं नाही. भरपूर लोकांच्या शंका याच्यामुळे निरसन होत नाही. व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत बघा. हा व्हिडिओ जर बघितला तर तुम्ही जिंदगीत कधी धोका खाणार नाही, हा माझा शब्द आहे. कारण व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत सांगताना पहिल्यापासून शेवटपर्यंत असं काही स्टेप बाय स्टेप नाहीत गोष्टी, कुठं राहतात विसरून त्या पुढे नंतर सांगितल्या जातात. त्याच्यामुळे व्हिडिओ पहिल्यापासून शेवट बघा. आवडला तर शेअर करत जा तुमच्या मित्रांना, कारण त्यांनाही कळू द्या पाणी कसं शोधायचं आहे, कुठं पाणी असतं कुठं नसतं, काय असतंय, पाण्याची बरीचशी माहिती तुमच्या मित्रालाही कळू द्या. आवडलं तर लाईकही करा. आवडलं लाईक म्हणजे आवडणे, आवडलं तर तुम्ही लाईक करता. लाईक नक्की करा. तर त्या अंगठ्याचं हे असतं, त्या अंगठ्याच्या बोटवर खाली नाही या, वर जो अंगठा असतो त्याला ओके करा. सबस्क्राईब केलं नसेल तर खाली सबस्क्राईब करा. चॅनलच्या पुढं नाव असतं, त्याच्या पुढे एक बेल आयकॉन असतं, घंटी असते, घंटीवर बोट दाबा आणि त्याच्यावर ऑलवर क्लिक करा. ऑलवर क्लिक केलं तुम्हाला इथं व्हिडिओ आउट झाला की तुमच्यापर्यंत पोहोचतो आणि सगळी माहिती तुम्हाला सविस्तर मिळते. मला असं वाटतं डेली रुटीनमध्ये ते व्हिडिओ राहतील. पुढचा एक पंधरा दिवस अजिबात व्हिडिओ मिस कर मिस करू नका. त्याच्यानंतर रूट भरपूर सुरू होणार आहेत, भरपूर ठिकाणी पाऊस नाही आहे, त्या ठिकाणी आपण जाऊ आणि काम बी करू, लोकांपर्यंत गोष्टी बी पोहोचू, समस्या शंका सगळ्याचं निरसन होईल. चला मित्रांनो, व्हिडिओ बघा. मित्रांनो नमस्कार, मी सुरेश घुटे, ग्रामीणवाडी स्पेशल या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ फार वेगळा आहे. पार्ट सेवन नाही म्हणता येणार, पण सगळ्या पार्टचा मिळून एक पार्ट आहे, तो फार महत्त्वाचा आहे. आणि हा विषय भरपूर ग्राउंडला गेल्यानंतर मला प्रश्न विचारतात लोक की सर माझ्या हे झाड आहे, माझ्या इथे ते झाड आहे. मला असं वाटतं कोणत्या झाडाजवळ पाणी असतं किंवा नसतं, किंवा हे मिथ्य काय आहे, तथ्य काय असावेत, हे तुम्हाला थोडक्या शब्दात सांगण्याचा प्रयत्न करेन. बाकी व्हिडिओ दोन तीन दिवसांनी येतील, part seven eight nine ten. पण पहिला मला वाटतं अभ्यास तुमचा झाला पाहिजे. रिव्हिजन करून घ्या, सगळ्या व्यवस्थित शिका, नाही त्याचा सगळा गोंधळ होऊन जाईल, जमलिंग होईल. आणि फार अभ्यास नसेल तर मला वाटतं त्याचा प्रयोग फेल जाण्याचे चान्सेस आहेत. त्यामुळे अभ्यास भरपूर करा, प्रॅक्टिस भरपूर करा, तारा पकडण्याची वगैरे चालण्याची. त्याच्यानंतर आपण पुढचे प्रोजेक्ट घेऊ. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं आहे आजच्या पार्टमध्ये की ठराविक झाडे आहेत किंवा ठराविक वनस्पती आहे, त्याच्याजवळ, त्याच्या खाली, त्याच्या शेजारून लाईन गेलेल्या असतात. त्याच्यामुळं म्हणजे हे नाही, आज आपले पूर्वजापासून आपण ऐकतोय की बाबा हे झाड असेल तर पाणी आहे, ते झाड असेल तर पाणी आहे, ते झाड असेल तर पाणी आहे. मला असं वाटतं ते झाड कोणतं असावं त्याच्याबद्दल आपण बोलणार आहोत. त्याच्या पहिले मी भरपूर व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे झाड कोणतं असेल, काय असेल, कसं असेल, पाणी असेल किंवा नाही. पण तरी मी तुम्हाला एक रिपीट सांगतो, जे माझे नवीन व्ह्युअर्स आहेत किंवा नवीन सबस्क्रायबर आहेत, ते अशा पद्धतीनं आपल्याला ते झाडे शोधायचे, खरे आहे की खोटं आहे हे शोधायचे आणि मग पाणी शोधायचे. सगळ्यात पहिला पार्ट असतो की खरे आहे की खोटं. मला हे म्हणायचं आहे, ठराविक असे झाडे आहेत निसर्गाचे, निसर्गाची देणगी आहे की त्याच्या जवळ, त्याच्या शेजारी, त्याच्या खाली, त्याच्या तीन चार दोन फुटावरून पाणीच्या लाईन शंभर टक्के गेलेले असतात. पण ते झाड कोणतं आहे, सगळ्यात पहिलं आपण त्या झाडाचं तुम्हाला मी नावं सांगण्याचा प्रयत्न करतो. ते झाड सगळ्यात पहिलं आहे आपट्याचं झाड, जे आपण दसऱ्यामध्ये सोनं म्हणून त्याचा वापर करतो. नंबर दोन आहे उमराचं झाड, नंतर नंबर तीन आहे चंदनाचं, नंबर चार आहे पिंपळाचं आणि नंबर पाच आहे रुईचं झाड. रुईचं झाड कसं असावं, उन्हाळ्यामध्ये एप्रिल मेमध्ये मोठाले पानं असावेत आणि हिरवगार असावं, फुलं कमी आलेले असावेत. आता हे झाले पाच प्रकारचे माझ्या माहितीनुसार झाडं. अजून बरेच झाडं आहेत जे लोक त्याचा एक अंदाज लावतात. प्र भरपूर प्रकारचे वेल आहेत, पण ते पाणी मला वाटते पंधरा ते सत वीसमध्येच त्या फुटामध्येच असतं. ते पाणी फार काही काळ टिकाऊ नसतं, त्याच्यामुळे फार काही तिथं फार इंटरेस्ट घेऊ नका. पण हे पाच झाडं आहेत, पुन्हा सांगतो, आपट्याचं झाड, उंबराचं झाड, चंदनाचं झाड, पिंपळाचं झाड आणि सगळ्यात शेवटी आहे रुईचं झाड. रुईचं झाड हे विहिरीच्या पॉईंटसाठी खास मानलं जातं. तर मित्रांनो, याच्यामध्ये सगळ्यात पहिलं एवढे झाडं तुमच्या बांधावर भरपूर जणांचे असतील आणि असतात. सगळ्यात पहिलं वर्णन राहील आपट्याचं. आपट्याचं झाड कसं असावं म्हणजे त्याच्या खाली दोन तीन चार पाच इंच पाणी असते. सगळ्यात पहिलं आपट्याचं झाड हे त्याला दिव दररोज किंवा दिवसात दोन दिवसाला त्याच्या शेंड्यामध्ये वाढ झालेली पाहिजे. पोपटी कलर, हिरवट कलर, एकदम स्वच्छ चमकदार झाड पाहिजे. त्याचे कुठलेही पानं काळपट नसावेत किंवा असे निबरट झालेले नसावेत, कोवळेपणा असावा. आणि उन्हाळ्यामध्ये एप्रिल मे जूनमध्ये इथे हिरवगार असावं. त्याला कसल्याही प्रकारची शेंग वगैरे नको आहे, फुलं वगैरे नको आहेत. तुम्ही म्हणता झाड उन्हाळ्यामध्ये त्याला एक काही ठराविक काळामध्ये त्याला मोहर येतो आणि पानं थोडे हिरवट हिरवट होतात. पण जे झाडाच्या जवळ किंवा खाली पाणी असतं त्या झाडाचे पानं भरपूर दाट आणि शेंडे लांब लांब गेलेले असतात आणि सगळ्या शेंडे हिरवीगार पोपटी असतात, म्हणजे त्याला शेंडा फुटत असतो, शेंडे वाढत असतात. तर त्या झाडाच्या जवळ शंभर आणि एकशे एक टक्का पाणी असतं, म्हणजे असतं, त्यात नो डाऊट. असे आपले भरपूर प्रयोग झालेले आहेत महाराष्ट्रात आणि सगळ्या लोकांनी केलेले आहेत. तर झाडाचं वर्णन आपण पाठीमागे सांगितलं, पण लोकांनी व्हिडिओ अर्धाच बघितला आणि मग सर आमचे आपट्याचे दहा झाड आहेत पाणी नाही. त्यांना मला सांगावं लागलं पुन्हा व्हिडिओ बनवून, बघ झाड कसं असावं. त्याच्या झाडाच्या मागे फोटो बी टाकलेले आहेत, व्हिडिओ पण आहे त्याचा.
तर ते झाड कसं असावं तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. शेंगा फुलं त्याला अजिबात नको आहेत. ज्या झाडाजवळ पाणी गेलं असतं त्या झाडाला कधी शेंग आणि कधी फूल दिसत नाही. ज्यावेळेस पाण्याची कमतरता होईल त्या वर्षी उन्हाळ्यामध्ये त्याला फुलं आणि पानं त्याचे पातळ होतात, विरळ होतात आणि निबरट फांद्या वगैरे होतात. हे झालं एक. सेम नंबर दोन उंबराचं झाड सेम तसंच असतं. त्याच्या पानाला गाठी वगैरे आलेल्या नसाव्यात, कंटिन्यू त्याच्यात कोवळेपणा असावा आणि त्याला फळ लागलेलं नसावं. कळलं का मित्रांनो? फळ बी लागलेलं नसावं आणि फळ जरी लागलेलं असलं तर क्वचित ठिकाणी असावं, असं फार मोठ्या प्रमाणात वरून खालीपर्यंत बुडापर्यंत नसावं. ते एक उंबराचं झाड, त्यालाही शेंडे कंटिन्यू फुटणारे असतात. ज्या झाडाजवळ पाणी भरपूर असतं त्याला फळ हे कमी लागतं किंवा लागतच नाही, फुलेही येत नाहीत, वारंवार त्याची वाढ होत राहते. तर नंबर तीन आहे चंदनाचं झाड. सेम चंदनाच्या झाडालाही फळे वगैरे येऊ नयेत. नंबर चार पिंपळाचं झाड. पिंपळाच्या झाडाही झाडालाही तसे त्या गोल गोल येतात बघा फळं, ते येऊ नयेत. म्हणजे त्यालाही पोपटी कलर, चमकदार पानं आणि वाढत असणारं, कंटिन्यू वाढत असणारे ते झाड. आणि एक झालं भोकरीचं झाड. भोकरीचं झाडं भरपूर आहेत, पण काही ठिकाणी त्याचा काळपटपणा जास्त असतो, ती ओळखण्यात थोडा प्रॉब्लेम होतो आणि लाईन त्याच्यामध्ये तुम्हाला सापडल्या की नाही सापडल्या तो एक वेगळा भाग आहे. आणि शेवटचं आहे रुईचं झाड. रुईचं तुम्हाला सांगितलं, त्याचे मोठे पानं असावेत, त्याला फुलं वगैरे येऊ नयेत, हिरवेगारपणा एप्रिल मे जूनमध्ये असावा. त्या झाडाच्या जवळ चारही साईडनी गोल फिरून त्याचा मी तुम्हाला डेमो दाखवेन. प्रत्येक झाडाजवळ जाऊन त्याचा एक एक प्रत्येक झाडाचा सेपरेट व्हिडिओ राहील. मला असं वाटतं या झाडाच्या गोष्टी माहीत होणं फार गरजेचं असतं. फक्त बांधावर किंवा वा शेतामध्ये झाड असून कसल्याही प्रकारचा फायदा नाही. ते झाड कसं आहे त्याचे फोटो वगैरे मला पाठवा. तुम्हाला जर शंका असेल तुम्हाला येस केलं जाईल, त्याच्या शेजारी तुम्ही चेक करा, तुम्हाला तिथे पॉईंट सापडेल. झाडे तोडण्याचा प्रयत्न करू नका. झाडाच्या एकदम सेंटरला नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के पॉईंट निघत नाही. त्याच्याजवळून एखादी लाईन गेलेली असते किंवा त्याच्या त्याच्या सेंटरवरून गेलेली असते, पण ते त्याचं सेंटर हा ते झाड बऱ्यापैकी होत नाही. ते गैरसमज काढून टाका. किंवा त्याच्या जवळपास भरपूर पाणी शोधक पॉईंट देतात लाईन न शोधता, त्याच्यामुळे बऱ्यापैकी प्रॉब्लेम येतो. नारळावर शोधलेला पॉईंट तिथं पाणी सर्क्युलेट झालेलं असतं, वरच्या उंचीवरचं पाणी असतं म्हणून, आणि त्याच्यामुळे नारळ तिथं उचलला जातो आणि परिणामी तो पॉईंट योग्य ठिकाणी जात नाही. मला असं वाटतं तारावर शोधलेला पॉईंट या झाडाच्या जवळ कुठेही असावा असला तरी तो सुपरहिट होतो म्हणजे होतो आणि पाणी तुम्हाला शंभर टक्के मिळतं. याच्यात काही डाऊट नाही. याच्यात भरपूर प्रयोग केलेले आहेत लोकांनी. मला असं वाटतं आपल्या चॅनलच्या माध्यमातून लोकांपर्यंत गोष्ट पोहोचलेली आहे आणि भरपूर लोकांनी याचा फायदा घेतलेला आहे. मला असं वाटतं ज्यांनी ज्यांनी घेतलेला आहे त्यांनी याच्यामध्ये कमेंट करा आणि नक्की सांगा, सर बाबा मी ह्या झाडाजवळ पॉईंट शोधला, तिथं पाणी सापडलं नाही सापडलं. बरेच तथ्य सांगण्याचा प्रयत्न तुम्हाला करणार आहे अजून बी. पण हे झाडं कोणते आहेत आणि त्याचं वर्णन सांगितलं. असं असेल तरच पॉईंट शोधा, किंवा कोणी जरी पॉईंट दिला त्याचा तारा तारा घेऊन चेक करा, त्या पॉईंटवर तारा फिरतायत का, किती लाईन आहे शोधण्याचा प्रयत्न करा. नसतील, फॉल्टी असतील तरी प्रॉब्लेम येऊ शकतो. नव्याण्णव टक्के या झाडाजवळ असा प्रकारची झाडं असतील तर पाणी मिळणार म्हणजे मिळणार.
चला मित्रांनो, हा झाडा आजचा झाडाचा अभ्यास, झाडं कोणती असावीत आणि त्याच्या शेजारी पाणी कसं असावं आणि ती चेक करण्याची पद्धत कशी असावी. त्याला गोल राऊंडमध्ये चेक करायचं, स्लोमध्ये एक पाच सात फूट अंतर सोडून गोल राऊंडमध्ये चेक केलं तर तुम्हाला सगळ्या लाईन त्या गोल राऊंडमध्ये दिसतील. त्या लाईनला खुणा करा, त्याचं सेंटर कुठं निघतो त्याच्यावर फायनल करा आणि तो पॉईंट परफेक्ट करा. यापुढे तुम्हाला झाडाबद्दल कोणतीही शंका राहणार नाही, ही माझी गॅरंटी. जरी राहिली तर आपण प्रत्येक झाडाजवळ जाऊन पॉईंट बनवणार आहोत, त्याच्यानुसार त्या गोष्टी तुम्हाला कळत राहतील. झाडाचा पूर्ण व्हिडिओ काढून ते झाड कसं आहे आणि ते पॉईंट कसं आहे, त्याचं लागलेलं पाणी हे तुमच्यापर्यंत व्हिडिओच्या माध्यमातून दाखवलं जाईल. चला मित्रांनो, तुम्हाला समजलं असेल नक्की. व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत बघा. आवडलं तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि सबस्क्राईब तर कराच करा. आवडल्यानंतर तुम्ही मित्रांनाही पाठवा, तुमच्या मित्रांनाही शिकू द्या पाणी कसं शोधायचं. हा प्रयोग महाराष्ट्रातला सुपर डुपर हिट प्रयोग झालेला आहे. तेलंगणा, कर्नाटक, मध्य प्रदेश आणि राजस्थानमध्ये हा प्रयोग झालेला आहे सुपर हिट. त्याच्यामुळे तुम्हाला कसलीही शंका किंवा कसलाही धोका होणार नाही. याच्यात कुठलीही फसवणूक किंवा कुठलाही अंधश्रद्धा वगैरे नाही. हा प्रयोग तुम्हीच करायचा आहे, तुम्हीच तुमचं पाणी शोधायचं आहे आणि होणाऱ्या नुकसानीपासून वाचायचं. चला मित्रांनो, आजच्या भागात एवढंच. भेटू त्या भागात. नमस्कार, धन्यवाद.